नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांना शुभ सकाळ. तर सकाळी सकाळी मस्त फ्रेश झालोय. आज लवकर आवरलं कारण की आम्हाला भगवद्गीतेचं पारायण करायचं होतं, मला आणि संतोषला.
हे बघा, आम्ही दोघं श्रीमद भगवद्गीतेचं पारायण करतोय आणि आताची चालू आहे देवपूजा.
एतच्च वेत्ति तं प्राहुः क्षेत्रज्ञ इति तद्। ॐ श्री परमात्मने नमः। श्रीमद्भगवद्गीता अथ द्वादशोऽध्यायः। अर्जुन उवाच, एवं सततयुक्ता ये भक्तास्त्वां पर्युपासते, ये चाप्यक्षरमव्यक्तं तेषां के योगवित्तमा। श्रीभगवानुवाच, मय्यावेश्य मनो ये मां नित्ययुक्ता उपासते, श्रद्धया पर्योपेतास्ते मे युक्ततमा मता। ये त्वक्षरनिर्देश्य अव्यक्तं पर्युपासते, सर्वत्र गमचिन्त्यं च कूटस्थमचलध्रुवम्। संयमेन्द्रियग्रामं सर्वत्र समबुद्धया, ते प्राप्नुवन्ति मामेव सर्वभूतहिते रताः। क्लेशोऽधिकतरस्तेषाम् अव्यक्तासक्तचेतसाम्, अव्यक्ता हि गतिर्दुःखं देहवद्भिर्वाप्यते। ये तु सर्वाणि मयि सन्न्यस्य मत्परा, अनन्येनैव योगेन मां ध्यायन्त उपासते, तेषामहं समुद्धर्ता मृत्युसंसारसागरात्।
कर्माणि
भवामि न चिरात् पार्थ मय्यावेशितचेतसाम्। मय्येव मनाधत्स्व मयि बुद्धिं निवेशय, निवसिष्यसि मय्येव अत उत्तर संशयः। अथ चित्तं समाधातुं न शक्नोषि मयि स्थिरम्, अभ्यासयोगेन ततो मामिच्छाप्तुं धनञ्जय। अभ्यासेऽप्यसमर्थोऽसि मत्कर्म परमो भव, मदर्थमपि कर्माणि कुर्वन् सिद्धिमवाप्स्यसि। अथैतदपि शक्तोऽसि कर्तुमद्योगमाश्रितः, सर्वकर्मफलत्यागं यथा भवान्।
ततः कुरु
श्रेयो हि ज्ञानमभ्यासात् ज्ञानात् ध्यानं विशिष्यते, ध्यानात् कर्मफलत्यागं त्यागः शान्तिर्निरन्तरम्। अद्वेष्टा सर्वभूतानां मैत्रः करुण एव च, निरहङ्कारः समदुःखसुखक्षमी, सन्तुष्टः सततं योगी यतात्मा दृढनिश्चयः।
निर्ममो
मय्यर्पितमनोबुद्ध्यो यो मद्भक्तः स मे प्रियः। यस्मान्नो द्विजते लोको लोकान्नो द्विजते च। हर्षामर्षभयद्योगैः यो मद्भक्तः स मे प्रियः। अनपेक्षः शुचिर्दक्ष उदासीनो गतव्यथः, सर्वारम्भपरित्यागी यो मद्भक्तः स मे प्रियः।
यो
न हृष्यति न द्वेष्टि न शोचति न काङ्क्षति, शुभाशुभपरित्यागी मान्य समे प्रिय शत्रौ च मित्रे च तथा मानापमानयो शीतोष्णसमदुःखेषु समसङ्गविवर्जितः तुल्यनिन्दास्तुति मौनी सन्तुष्टो येन केनचित् अनिकेतस्तर्मति भक्तिमान् मे प्रियो नरः ये तु धर्म्यां तमिदं यथोक्तं पर्युपासते श्रद्धावान् परमा भक्तोस्तेऽतीव मे प्रियाः. ॐ तत्सदिति श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्याया योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुनसंवादे भक्तियोगो नाम द्वादशोऽध्यायः. ॐ श्रीकृष्णार्पणमस्तु.
हरे
नमः हरे नमः हरे नमः.
आताच आमचं पारायण पूर्ण झालं आणि आता आम्हाला गणपतीची आरती करायची. तर संतोष गणपती बाप्पांसाठी दुर्वा आणि फुलं आणायला गेले, तोपर्यंत मी गणपती बाप्पांचा दिवा वगैरे लावते. आणि मम्मी त्या काय करताय बाहेर एकदा बघते. हे बघा, मम्मी पाणी भरू राहिलं इकडं आणि पप्पा पण पाणी भरू राहिले इकडं. हे बघा, हे घेऊन आले गणपती बाप्पांसाठी दुर्वा. किती देखणे दिसतंय गणपती बाप्पा. आणि मी पण दिवा लावलाय.
माझ्यासारखे देखणे.
कोणासारखे?
माझ्यासारखे.
अच्छा, म्हणजे तुम्हाला म्हणायचं तुम्ही लय देखणे. पाहू इकडं चेहरा.
नको, नजर लागेल ते.
आपण दोघांनीच करायची का आरती?
मग आता कोणी आरती करायला?
ओके.
ठीक आहे.
खिचडीसाठी यात बटाटे टाकले उकडायला. आज मला, संतोषला, मम्मीला आणि आत्याला आम्हाला चौघांना पण उपवास आहे. पप्पाला एकट्याला स्वयंपाक बनवायचा आहे फक्त. हे बघा, संतोष नारळ फोड राहिले. त्या दिवशी माझी मम्मी आली होती ना, ती नारळ घेऊन आली होती. पप्पांना काही उपवास नाही, तर त्यांच्यासाठी पोळ्या आणि डांगर बनवते आणि आमच्यासाठी खिचडी आणि झिरकं बनवते. चला तर मग अगोदर पप्पांसाठी बनवते, नंतर आमच्यासाठी बनवून घेते.
चला तर मग खिचडी बनवून घेतली. त्यासाठी बटाटे उकडून मस्त बारीक कापून घेतले, मिरच्या पण तळून घेतल्या आणि शेंगदाणे मिरच्या खिचडीसाठी मस्त मिक्सरमधून बारीक करून घेतल्या. साबुदाणा तर भिजलेला होता मस्त. चला तर मग आता बनवते खिचडी.
संतोषसाठी ॲपल घेऊन चालले, कारण की त्यांचा कॉल आहे, तर त्यांना फराळाचं खायला टाइम नाही आहे.
खिचडी झाली बनवून. या खिचडी करायला मी, मम्मी, नानी आणि आत्या आम्ही खिचडी करतो.
आत्ताच फराळचं झालं आमचं. मम्मी, मी, आत्या आम्ही तिघींनी पण केलं. पण संतोषच बाकी राहिले, कारण की त्यांचा चालू आहे कॉल. आता त्यांचा जेव्हा कॉल होईल तेव्हाच ते खिचडी करतील. त्यांच्यासाठी मी ॲपल कापून दिले. त्यांचा कॉल झाला की मग त्यांच्यासाठी परत खिचडी बनवेल. चला, आवरले भांडे, किचन वगैरे सगळं आवरून झाले. चला थोडासा आराम करते. या सीताफळ खायला. आम्ही पाहू राहिलो TV, नवनाथांची मालिका. आत्या, मम्मी, पप्पा.
2 वाजले आता. संतोषचा कॉल अजून पण नाही संपलाय, पण ते मला म्हणे खिचडी बनवू, संपेलच 5-10 मिनटामध्ये. मग त्यांच्यासाठी आता खिचडी बनवते मी इथं. सकाळी डांगर केलं होतं, ते डांगर उरलं आहे थोडंसं. मग बाप्पाला डांगराची भाकर खायची, तर मग मी ते पीठ मळत आहे. काय काय टाकलं मम्मी या पिठामध्ये?
डाळीचं पीठ, गव्हाचं पीठ आणि भाजीचं पीठ, म्हणजे मीठ मिरची टाकली.
तांदळाचं टाकलं का? मीठ मिरची टाकली. मग ते पीठ मळत आहे. त्यांना काय 2 भाकरी झाल्या तरी बाई. पप्पाला डांगराच्या भाकरी खायच्या, मग तेच करायचं त्यांना, बाकी दुसरं काही नाही करायचं आहे. आम्हाला झिरकं गेलंय, झिरकं खाणार त्याच्यासोबत ते. रारुंजुन पुरे चरणी घागरिया,
जय देव जय देव.
जय मंगलमूर्ती व श्रीराजमूर्ती. तर मी आता बनवते डांगराच्या भाकरी. चला तर मग चला, आत्ताच फराळाचं वगैरे झालं, भांडे वगैरे झाले, किचन आवरून झालं. तर मस्त 2-3 चक्कर मारते. संतोष पण नाही घरी, मग घरी आम्हीच होतो. तर मी चक्कर मारते बाहेर, माझ्यासोबत मम्मी आल्या आणि पप्पा पण मारू राहिले तिकडं. चला मस्त चक्कर मारू आता. फराळाचं वगैरे झालं, मस्त बाहेर चक्कर वगैरे मारून झाले. संतोष तर काही नाही आले अजून, ते बारशाला गेले. संतोषचा फ्रेंड आहे एक स्वप्नील, तर त्यांच्या मुलाचं आज बारसं होतं, तर ते तिकडेच गेले, अजून तर काही नाही आले. आता मी झोपते. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Bye bye.